हृदयाच्या विविध आजारांवर खात्रीपूर्वक उपचारासाठी आवर्जून भेट द्या आलोख्या मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि हार्ट केअर सेंटर, धर्माबाद येथे. कारेगाव फाटा येथे बच्चू भाऊ कडू यांनी शासनाला सुनावले खडे बोल. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. काय
7/3/70 मध्ये मी जेलात भेटणार आहे तुम्हाला. कायमचं तिथं आपलं राहण्याची व्यवस्था. माझ्या मायनं सांगितलं म्हणजे 350 झाले काय आणि हजारच झाले पाहिजे लोकांसाठी, तर तर आपला बच्चू कडू. कारण जगून हे असं सगळं लोंडूर बोंडूर जगण्याचा काय अर्थ आहे? आंडू पांडू की जिंदगी कोई जिंदगी होती है? जेव्हा तो मर्दानगी जैसा. आणि म्हणून हे जे निर्णय मी पाहिले, तुमचं सगळं पाठ होतं. मी एका वकिलाला विचारलं, केस लॉ आहे भाऊ, सुप्रीम कोर्टाच्या 1995चा एक निर्णय आहे आणि त्यांनी सांगितलं का सातत्यानं जर जमीन जात असल, भिजत असल, तर ते तुमच्या बापाले विकत घ्यावं लागतं, त्याला भूसंपादन करावं लागतं. हा 95चा निर्णय आहे. दुसरा निर्णय आहे नर्मदा बचावचा. नर्मदा बचावमध्ये 2010, 2000 आणि 2010 मध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं निर्णय घेतला. नंतर आम्ही पाहतोय जायकवाडीचा निर्णय झाला 2004 मध्ये, 2007 मध्ये उजनीचा निर्णय झाला. हे सगळे निर्णय तुमच्या बाजूचे आहे, याच्या बापाला द्यायला लागेल साले. हे सगळे निर्णय भागवेंद्र मी तुम्हाला पाठवतो, याच्या सगळ्या प्रोसेस पाठवतोय. आपण ही लढाई चालूच ठेवू आणि कोर्टाची लढाई सुद्धा आम्ही सांगतोय, याच महाराष्ट्रात यांनी चौपट पैसे दिलेले आहेत, चौपट. जे काही कायम कायम बुडीत राहिलं, फक्त पंचनामे करून ठेवा. आणि तो तहसीलदार जर पंचनामे करत नसल, पंचनामे आपल्या प्रोसिजर आपल्या पद्धतीनं करून घ्या. आपण जर पंचनामे व्यवस्थित करून घेतले, प्रत्येक वर्षाचे झाले नसल तर त्या तहसीलदाराकडून लिहून घ्या का मागील 10 वर्षाचं जे जे काही नुकसान झालं असेल ते सगळं मी पाहतो रेकॉर्डवर आलं पाहिजे. याच्याकडून मागच्या 10 वर्षाचे पैसे वसूल करू आणि समोरच्या जमिनीचे पण पैसे वसूल करू. यांना आपण सोडणार नाही. आखरी तुम्ही विमानात फिरून तुमचं जमणार नाही, जमिनीवर यावं लागेल. और जमीन में कौन ज्यादा है तो किसान ज्यादा है. जमीन में सबसे ज्यादा संख्या किसकी है तो किसानों की है. और वो कोई ऐरा गैरा थोड़ा है. अबे दोन बैलाले घेऊन आम्ही नांगरटी हाकलतोय साले, तुले काय चालत काय? तू काय कुछ किस गली की खसखस है तू? जितना चिल्लाएंगे ना उतना अंदर भेज देंगे साले को. आम्ही या ताकदीनं तुम्ही बिलकुल एकत्र व्हा. मी नेहमीच सांगतोय, आता 11% आयात कर शुल्क कमी केलं. ट्रम्प साहेबांना फोन केला मोदीजीला.